नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या राज्यातील वीस ते पंचवीस जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागात हवामान हे ढगाळ राहणार आहे, ते आपण संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या राज्यामध्ये या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये स संपूर्णच भागांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर व रात्रीस पाहायला मिळते. तसेच पंढरपूर, इंदापूर, बारामती, विटा, जत, सांगली या भागांमध्ये मित्रांनो मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. एकंदरीत जर पश्चिम महाराष्ट्रात जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली, ठाणे, मुंबई, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची संततधार ही पाहायला मिळते. तसंच जर या ठिकाणी मराठवाड्याचा जर विचार केला तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम या भागांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत काही ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही भाग बदलत पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतो. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, आज उद्या कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.